नमस्कार मित्रांनो, ओळखा पाहू मी कोण? गमतीदार मराठी शब्दकोडी डोके चालवा डोके लढवा खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मी एक अशी गोष्ट आहे जिला सगळे हवे असतात, पण जी मिळाली की लोक झोपतात. सांगा पाहू मी कोण? मी आहे शांती. माझ्याशिवाय शाळा, ऑफिस, घर काहीच चालत नाही. मी येतो, जातो, पण कधी थांबत नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे वेळ. मी काळा असतो, पण माझ्यातूनच उजेड मिळतो. लोक मला पेटवतात, पण मी जळून त्यांचं काम करतो. सांगा पाहू मी कोण? मी आहे दिवा. माझं तोंड उघडं असतं, पण मी काही खात नाही. माझं पोट रिकामं असतं, पण लोक मला भरतात. सांगा पाहू मी कोण? मी आहे पिशवी. मी घरात असतो, पण माझं घर नाही. लोक मला बघतात, पण मी त्यांना बघत नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे टीव्ही. मी रोज वाढतो, पण कधी वय वाढत नाही. लोक माझ्याकडे बघतात, पण मी कधी त्यांना पाहत नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे दिनदर्शिका. मी चालतो, पण माझे पाय नाहीत. मी बोलतो, पण माझं तोंड नाही. मी रात्रंदिवस तुमच्यासोबत असतो. सांगा पाहू मी कोण? मी आहे मोबाईल. माझं डोकं नसतं, पण माझं तोंड असतं. मी पाणी पितो, पण पिळलेलं ठेवत नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे बाटली.
मी सर्वांना जोडतो, पण दिसत नाही. मी जगभर पसरलेलो आहे, पण हातात येत नाही. सांगा पाहू मी कोण? मी आहे इंटरनेट.
मी उगवतो पण चालत नाही. मी झोपत नाही पण मावळतो. माझ्या उजेडाशिवाय जग अंधारात राहतं. सांगा पाहू मी कोण? मी आहे सूर्य.